दिग्रस नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी शेषराव टाले यांच्या निलंबनानंतर मुख्याधिकाऱ्यांनी केले बांधकाम अभियंता नुरुल खान यांना तडकाफडकी निलंबित. महाराष्ट्र विधानसभेमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी दिनांक 17/3/2025 रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचना क्रमांक 1990नुसार दिग्रस नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी शेषराव टाले यांच्यासह संबंधितांनी संगनमत करून दिग्रस नगर परिषद क्षेत्रातील महसूल विभाग, नगर परिषद दिग्रस, रेल्वे आणि विकास योजनेतील आरक्षित जागावरील अवैध अभिन्यास पाळून मोठ्या प्रमाणावर अवैध भूखंड खरेदी विक्री व्यवहार झालेले आहेत. याशिवाय शासन निर्णयाच्या विरोधात जाऊन शासनाच्या कोणत्याही विभागाची पूर्वपरवानगी न घेता व ना हरकत न घेता आरक्षित जागावर प्रस्तावित रस्त्यांमध्ये अभिन्यास लेआउट केल्याचे प्रकरण विधानसभेत चांगलेच गाजले. या प्रकरणाची गंभीर दखल घेत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी तत्कालीन मुख्याधिकारी शेषराव टाले यांना तात्काळ निलंबित करून या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेशित केले. या समितीमध्ये नगर परिषद रचना विभाग, महसूल विभाग, गृह विभाग यांचे ज्येष्ठ अधिकारी चौकशी करणार असे आदेशामध्ये म्हटले आहे. या प्रकरणाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजल्यानंतर दिग्रस नगर परिषदेची झोप उडाली आणि दिग्रस नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत दिग्रस नगर परिषद क्षेत्रातील महसूल विभाग, नगर परिषद दिग्रस, रेल्वे आणि विकास योजनेतील आरक्षित जागावरील विनापरवाना अवैध अभिन्यास पाडून मोठ्या प्रमाणावर अवैध भूखंड खरेदी विक्री प्रकरणी प्रथमदर्शनी पुराव्यावरून सेवेमध्ये शिस्तभंग व कुचराई केल्यावरून बांधकाम अभियंता नुरुल अमीन खान यांना दिनांक 21/3/2025 रोजी सेवेमधून निलंबित केले व त्यांच्या विरोधात विभागीय चौकशी सुरू करण्याचे आदेशित केले आहे. या प्रकरणाची महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चर्चा होत असताना दिग्रस नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी शेषराव टाले यांना 17/3/2025 रोजी निलंबित करण्यात आले. त्यानंतर मुख्याधिकारी अतुल पंत यांनी 21/3/2025 रोजी बांधकाम अभियंता नुरुल खान यांना तडकाफडकी निलंबित केले आहे. यामुळे नगर परिषदमध्ये इतर कर्मचारी व संबंधित लोकांमध्ये घबराट झालेली आहे.